jilhyachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
नमस्कार, मी साक्षी, News 24 सह्याद्रीमध्ये तुमचं स्वागत. पाहूया अहिल्यानगर जिल्ह्यातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा जिल्ह्याची खबरबातमध्ये. पंजाबराव देशमुख राष्ट्रीय शिक्षक परिषद व R T S C foundation यांच्या वतीने घेण्यात येणाऱ्या रॅशनॅलिस्ट टॅलेंट सर्च परीक्षेमध्ये आत्मा मलिक सेमी इंग्लिश मीडियम गुरुकुलने सलग चौथ्या वर्षी राज्यात प्रथम येण्याचा मान मिळवला. करण चरवंडे याने राज्यात प्रथम तर श्रेयश भवर जिल्ह्यात प्रथम व तन्वेश भोई याने जिल्ह्यात तृतीय क्रमांक पटकावला. आत्मा मलिक सेमी इंग्लिश मीडियम गुरुकुल कोकमठाण सर्व स्पर्धा परीक्षांसह प्रवेश परीक्षा, प्रज्ञाशोध परीक्षा, शिष्यवृत्ती परीक्षांमध्ये राज्यात अव्वल स्थानावर असून ही केवळ शाळा नाही तर हे एक विद्यार्थ्यांचं गुणवत्तापूर्ण, सुसंस्कारी, सर्वगुण संपन्न, सर्वांग सुंदर व्यक्तिमत्व घडवणारी तपोभूमी आहे असं प्राचार्य निरंजय डांगे यांनी सांगितलंय. या सर्व विद्यार्थ्यांना प्राचार्य निरंजन डांगे, विभाग प्रमुख सचिन डांगे, पर्यवेक्षक गणेश रासने, विषय शिक्षक राजेंद्र जाधव, पंकज गुरसळ, सुवर्णा ढगे, विद्या खोसे, रीना कोरे, भैरवनाथ कुंभार यांचं मार्गदर्शन लाभलंय. यशस्वी विद्यार्थ्यांचे ट्रस्टचे अध्यक्ष नंदकुमार सूर्यवंशी, उपाध्यक्ष बाळासाहेब गोरडे, सरचिटणीस हनुमंतराव भोंगळे, कोषाध्यक्ष विठ्ठलराव होन, विश्वस्त प्रकाश गिरमे, प्रदीप कुमार भंडारी, शालेय व्यवस्थापक सुधाकर मिलिंद, वसतिगृह व्यवस्थापक साईनाथ वरपे आदींनी अभिनंदन केलं. प्रभाकर नगर येथील चिरंजीव साईगुरु प्रसाद सदाशिव काटेकर याने यंदाच्या एस एस सी परीक्षेमध्ये पंच्याण्णव टक्के गुण मिळवत उल्लेखनीय यश संपादन केलंय. त्यांच्या या शैक्षणिक गुणवत्तेची दखल घेत मोरया ग्रुप शेवगाव यांच्या वतीने त्यांचा सन्मान करून अभिनंदन करण्यात आलं. सत्कार समारंभ प्रसंगी मोरया ग्रुपचे प्रमुख सदस्य आणि स्थानिक मान्यवर उपस्थित होते. यावेळी साई प्रसाद याला पुष्पगुच्छ, सन्मानचिन्ह व प्रमाणपत्र देऊन गौरवण्यात आलं. त्याच्या या यशामागे आई-वडिलांचे मार्गदर्शन, शिक्षकांचे परिश्रम आणि स्वतःची सातत्यपूर्ण मेहनत असल्याचं त्यांनी नमूद केलंय. मोरया ग्रुपच्या वतीने पुढील शैक्षणिक वाटचालीसाठी साईगुरु प्रसाद यास शुभेच्छा देण्यात आल्या असून त्याच्याकडून भविष्यातही असाच यशाचा आलेख राहील असा विश्वास व्यक्त करण्यात आला. या प्रसंगी शाखा व्यवस्थापक अविनाश मते, प्रवीण खाबट, राजेंद्र साखरे, संतोष ढाकणे सर, महेंद्र फुंदे मेजर, चंद्रकांत आहिरे, डॉक्टर सचिन कांदे, पत्रकार रामनाथ रुईकर आदी उपस्थित होते.
महात्मा फुले कृषी विद्यापीठाच्या प्रवेशद्वारासमोर विविध मागण्या अधिकारी कर्मचाऱ्यांचे धरणे आंदोलन सुरू आहे. दरम्यान या आंदोलनकर्त्यांची भेट घेऊन माजी प्राजक्त तनपुरे यांनी त्यांना पाठिंबा व्यक्त केलाय. शेतकऱ्यांच्या हितार्थ काम करणाऱ्या कृषी विज्ञान केंद्रातील अधिकारी व कर्मचाऱ्यांच्या पाठीशी ज्येष्ठ नेते शरद पवार व राष्ट्रवादी पक्ष उभा आहे असं सांगत आपल्या मागण्यांसंदर्भात राज्य शासनाला दखल घेण्यास भाग पाडू असं तनपुरे यांनी ठणकावून सांगितलं. पावसामुळे शहरातील केमिकलयुक्त व मैला मिश्रित पाणी सीना नदीपात्रात वाहून आल्याने पारगाव मौला शिराढोण गावच्या क्षेत्रातील नदीपात्रातील पाणी दूषित झालंय. दूषित पाण्यामुळे पारगाव मौला बंधाऱ्यातील हजारो मासे मृत्युमुखी पडले असून नदीकाठी असलेल्या गावातील नागरिकांचे आरोग्य धोक्यात आले. नगर शहर परिसरातील पाऊस झाल्याने सीना नदीतून पाणी वाहते झाले. औद्योगिक वसाहतीमधील विविध कंपन्यातील केमिकलयुक्त पाणी तसेच शहरातील मैला मिश्रित पाणी सीना नदीपात्रात सोडले जात आहे. हे पाणी पारगाव मौला येथील बंधाऱ्यातही आल्याने बंधाऱ्यातील पाणी दूषित झाले. या पाण्यामुळे बंधाऱ्यातील हजारो मासे मृत्युमुखी पडले असून माशांच्या नदीपात्रात खच पडलाय. भगवतीपूर शिवारात गेल्या अनेक दिवसांपासून दहशत निर्माण करून पिंजऱ्याला हुलकावणी देणारा तिसरा बिबट्या जेरबंद करण्यात वन विभागाला यश आलंय. मंगळवारी मध्यरात्री चौथा बिबट्या पिंजऱ्यात अडकला. तिसरा बिबट्या रमेश केशव बांगर यांच्या गट क्रमांक एकशे अठ्ठावीस मध्ये लावलेल्या पिंजऱ्यात आणि सव्वा महिन्यात लागोपाठ चार बिबटे जेरबंद झाल्याची भगवतीपूर शिवारातील ही आश्चर्यकारक घटना आहे. गेल्या आठवड्यात तेथील ऊसाच्या शेतात बंधाऱ्याजवळ पिंजरा लावण्यात आला होता. जिल्ह्याची खबरबातमध्ये घेऊया छोटीशी विश्रांती.
आता कडक उन्हाळ्यात राम एजन्सी घेऊन येत आहे खास थंडगार गारवा. सर्व ब्रँडेड कंपनीचे फॅन, एसी, कूलर्स, फ्रीज आणि बरेच काही. तर या उन्हाळ्यात एकदा अवश्य भेट द्या. नामांकित कंपनीचे इलेक्ट्रॉनिक वस्तूंचे नगर जिल्ह्यातील एकमेव विश्वसनीय दालन राम एजन्सी, शाखा सावेडी, नवी पेठ आणि मार्केट यार्ड.
विश्रांतीनंतर तुमचं पुन्हा एकदा स्वागत. पाहूया पुढील Batamya. जिल्ह्यातील अवैध व्यावसायिकांची माहिती काढून त्यांच्यावर कारवाई करण्याचे आदेश पोलीस अधीक्षक राकेश ओला यांनी स्थानिक गुन्हे शाखेचे निरीक्षक दिनेश आहेर यांना दिले होते. त्यानुसार आहेर यांच्यासह तपास पथकातील उपनिरीक्षक अनंत व पोलीस अंमलदार विश्वास बेरड, हृदय घोडके, गणेश लोंढे, रोहित मिसाळ, विशाल तनपुरे, अरुण मोरे, संदीप दलंदरे, बाळासाहेब नागरगोजे, जालिंदर माने, अशोक लिपणे, प्रमोद जाधव, उमाकांत गावडे, सोमनाथ झांबरे, रणजित जाधव यांची तीन पथके तयार करून कर्जत, नेवासे व शिर्डी पोलीस ठाण्याच्या हद्दीतील अवैध धंद्यांची माहिती काढून कारवाई केली.
दोन मुली झाल्या, मुलगा नाही, तसेच गाडी घेण्यासाठी माहेरून तीन लाख रुपये आणावेत या मागणीसाठी सासरच्या लोकांनी विवाहित तरुणीचा शारीरिक व मानसिक छळ केला. याबाबत सासरच्या चार जणांवर गुन्हा दाखल करण्यात आला. भारती विश्वास कदम यांचा विवाह अठ्ठावीस जून दोन हजार सतरा रोजी विश्वास ज्ञानदेव कदम यांच्याशी झाला होता. त्यानंतर भारती कदम यांना दोन मुली झाल्या. तुला मुलगा होत नाही असं म्हणून गाडी घेण्यासाठी माहेरून तीन लाख रुपये आणावेत अशी मागणी सासरच्या लोकांनी केली. या त्रासाला कंटाळून भारती यांनी राहुरी पोलीस ठाण्यात दिलेल्या फिर्यादीवरून आरोपी पती विश्वास कदम, सासू लताबाई कदम, सासरा ज्ञानदेव कदम तसेच ननंद जयश्री हार्दे या चार जणांवर गुन्हा दाखल करण्यात आला. ज्येष्ठ नेते व अखिल भारतीय समता परिषदेचे संस्थापक अध्यक्ष छगन भुजबळ यांचा मंत्री शपथविधी सोहळा होता. श्रीगोंदा शहरात फटाके वाजवून जल्लोष करण्यात आला. शहरातील श्रीगोंदा शहरातील शनी चौकात समता परिषदेच्या कार्यकर्त्यांनी फटाके फोडून आनंदोत्सव साजरा केला. यावेळी माजी पोलीस उपायुक्त कांतीलाल कोथंबिरे, गोरख आळेकर, नगरसेवक शहाजी खेतमाळीस, माजी उपनगराध्यक्ष राजू गोरे, सुधीर खेडकर, मुकुंद सोनटक्के, प्रशांत गोरे, नगरसेवक संतोष कोथंबिरे, प्रशांत गोरे, बापूराव सिंदकर आदी उपस्थित होते. कोपरगाव बस स्थानकावरून संगमनेरकडे जाणाऱ्या बसमध्ये गंभीर घटना घडली. बसमध्ये बसण्याच्या कारणावरून प्रवासी आणि कंडक्टर एकमेकांना भिडले असल्याचं बघायला मिळालं. प्रथमच धक्काबुक्की, त्यानंतर वाद वाढत गेला आणि बाचाबाचीचे रूपांतर थेट मारहाणीत झाल्याने एकच खळबळ उडाली. या मारहाणीत कंडक्टर यांना गंभीर दुखापत झाली. त्यांच्या डोक्याला पाच टाके पडले. या प्रकरणी कोपरगाव शहर पोलीस ठाण्यात संबंधित प्रवासी विरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला. त्याचबरोबर प्रवासी यांनी देखील कंडक्टर याच्या विरुद्ध गुन्हा दाखल केला. अहिल्यानगर येथील तरुणाला शहरातील संत लूक रुग्णालयात अज्ञात चार जणांनी बेदम मारहाण करत त्याच्याकडील रोकड व मोबाईल हिसकावून पळ काढला. या प्रकरणी शहर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलाय. पोलीस फरार आरोपीचा शोध घेत आहेत. अहिल्यानगर येथे शिक्षण घेण्यासाठी आलेल्या प्रसाद पऱ्हे यांनी या प्रकरणी फिर्याद दाखल केली आहे. जिल्ह्याची खबरबातमध्ये ते थांबतोय. तुम्ही पाहत राहा news twenty four Sahyadri.
jilhyachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक होते Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची, news twenty four Sahyadri.